सावळ्याची जणू सावली. पुढील भागामध्ये ऐश्वर्या अस्मीला हळद लावत असते. दोघी एवढ्या खुश असतात की जगन्नाथ आणि अलका बघतात. आता एक एक जण पहिले अस्मीला हळद लावतात आणि नंतर सारंगला. अलका येते आणि सारंगला हळद लावते. ती त्याच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद पण देते. आता अस्मीला हळद लावायला लागते, पण तिला आठवती तिची मुलगी आणि तिलोत्तमाने तिच्या रूपाचा आणि रंगाचा मजाक उडवलेला, त्यामुळे ती स्वतःला पेटून घेते. आता अलकाला खूप रडायला येतं. ती हळद फक्त अस्मीच्या गालाजवळ नेते आणि वापस आणते. तिचं दुःख अस्मीला माहीत असल्यामुळे तिचा चेहरा पडतो. सोम म्हणतो, झाली हळद? तिलोत्तमा मान हलवते. तो आता एक एक करून सगळ्यांना हळद लावत असतो आणि सगळ्यांना ओढून डान्स सुरू करतो, पण त्याचं जास्त लक्ष ताराकडे असतं. दोघंजणं एकमेकाच्या प्रेमात पडतात. सारंग बाहेर येतो आणि अस्मी पण. सारंग तिच्याकडे बघतो आणि स्माईल करत म्हणतो, माझ्या जीवनाची आज सुरुवात झाली. अस्मी म्हणते, माझ्या पण. तेवढ्या सोम येतो, पहिले चिडवतो आणि नंतर म्हणतो, आईने बोलवलंय. सारंग जा म्हणून हात करतो आणि सांगतो येतो. अस्मीला म्हणतो, चल आईने बोलवलंय. तो निघून जातो. अस्मी म्हणते, मम्माज बॉय, आईने बोलवले म्हटल्यावर चला लगेच. ती आता बघते तर पायऱ्यांखाली जगन्नाथ उभा असतो. ती त्याला इग्नोर करते आणि जायला लागते. जगन्नाथ म्हणतो, थांब, विसर पडू देऊ नको तू स्वतः कोण आहे. अस्मी त्याच्यासमोर जाते तर तो खोट्या राजकुमारीनी महालाचे स्वप्न बघू नये. जादूने उभा केलेला असतो तो महाल. चुटकी वाजवत म्हणतो, असा गायब होईल. अस्मी त्वऱ्यात म्हणते, जेव्हा जे व्हायचं ते होईलच आणि जादूगाराला कुणी अडवलंय? उद्या काय होईल ते सांगता येत नाही. जगन्नाथ म्हणतो, डोळ्यामध्ये संपत्तीची पैशाची लालसा दिसते. चांगलं नसता बरबाद करते ही लालसा. त्यामुळे ताटात जेवढं वाढतो ना तेवढं गप गुमान खा आणि इथनंच चालती हो. आता मात्र अस्मी स्माईल करते. हाताची घडी घालत म्हणते, हे सांगणारे तुम्ही कोण? जगन्नाथ हसून म्हणतो, ज्याच्यामुळे हे सगळं उपभोगतीये ना तोच मी. आत्ताच्या आत्ता सगळ्या घरासमोर ते ॲग्रीमेंट उघडं करेल. पण अस्मीच्या चेहऱ्यावर खूप माज असतो. ती ती जगन्नाथ सर, मी तुम्हाला घाबरत नाही. बोट करून म्हणते, हे कायम लक्षात ठेवायचं, कळलं? आणि जायला लागते. आता जगन्नाथ तिला खसकन मागे ओढतो. ती सुटण्याचा खूप प्रयत्न करते आणि इकडे तिकडे बघते. जगन्नाथ म्हणतो, एक बाप आपल्या मुलीसाठी काहीही करू शकतो. जखमी सिंहाच्या जबड्यात हात घालू नकोस, रक्तबंबाळ होईल आणि हे तू विसरू नकोस. अस्मीचा चांगलाच माज उतरतो.
जगन्नाथ तिचा हात झटकतो, ती निघून जाते. अलका येते म्हणते, हिला काय झालं, ही अशी का निघून गेली? जगन्नाथ म्हणतो, जरा उडत होती, पंख छाटले, त्यामुळे जखमी झाली, बाकी काही नाही. अलका म्हणते, आपल्याला सावलीच्या घरी जायचे, सगळे वाट बघत असतील, खूप उशीर झालाय. जगन्नाथ म्हणतो, अरे हो. एकनाथ म्हणतो, अजून आले कसे नाही? बाहेर उभा राहून सगळे वाट बघत असतात. तेवढ्यात जगन्नाथची गाडी जाते आणि सगळे डान्स करायला लागतात. अलका हळद देते, जयंती घेते आणि नाचतच आत जाते. आता सावलीची हळद सुरू होते. आता एक एक करून सावलीला सगळे हळद लावत असतात. कानू, एकनाथ आणि अप्पू हळद लावतो तेव्हा अलकाला खूप रडू येतं. ती आता सावलीजवळ जाते आणि हळद लावताना तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. ती म्हणते, सावली, आज आमच्या लेकीची उणीव तू भरून काढली ग. हे ऐकून जगन्नाथ पण रडायला लागतो. अलका म्हणते, आम्हाला विसरणार नाही ना? आता साऊ नाही म्हणून मान हलवते. अलका तिच्या डोळ्यातलं काजळ काढते आणि साऊला दृष्ट लागू नये म्हणून तिच्या कानामागं लावते. हे बघून सगळेच इमोशनल होतात, पण जयंतीचा मात्र खूप जळफळाट होतो. आता जगन्नाथ आणि अलका निरोप घेतात. आता भैरवी येते आणि साऊला हळद लावते आणि म्हणते, छान छान झाला कार्यक्रम. हात करत म्हणते, थांबा रे वाजंत्री. बायकांना म्हणते, झाला आता कार्यक्रम, उद्या या. आणि सावली, तुला आठवतंय ना उद्या गाण्याचा कार्यक्रम आहे? एकनाथ म्हणतो, भैरवी माई, अहो साऊच्या अंगाला हळद लागली आहे, ती वेस कशी ओलांडणार? कानू म्हणते, होय, तशी आमची श्रद्धा आहे ना. जयंती म्हणते, ओ काय बोलताय, तुम्हाला आठवतं ना अप्पू भाऊजींसाठी माईनीच मदत केली, तुम्ही लोक त्यांना कसं नाही म्हणू शकता? अहो जरा उपकाराची जाणीव ठेवा. भैरवी म्हणते, सावली, दिलेला शब्द आठवतोय ना? चला चला हे उचला, आम्हाला रियाज करायचा आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.